हाय मैत्रिणींनो, आजचा आपला मेहंदी क्लासचा दिवस दुसरा. आज आपण शिकणार आहोत डॉट्स, स्पायरल्स, हम्प्स. सर्वप्रथम आपण घेऊयात वर्तुळ. वर्तुळामधलेच प्रकार आहेत डबल सर्कल आणि हाफ सर्कल. तर वर्तुळ कसा काढायचा, तर हे बघा, वर्तुळ काढताना डावीकडून कर्व लाईन आणि उजवीकडनं कर्व लाईन घ्यायची आणि त्याला जॉईंट करायचं. हे झालं आपलं स्मॉल सर्कल तयार, म्हणजे छोटं वर्तुळ. डावीकडून एकदा आणि उजवीकडून एकदा जॉईंट करायचा आणि सर्कल तयार करायचा. ह्या सर्कलमध्येच आता डबल सर्कल कसं काढायचा, same process, curve line curve line joint करायची, त्याच्यावरून परत कर्व लाईन काढायची आणि ही कर्व लाईन जॉईंट करायची. एकदा डावीकडून आणि उजवीकडून कर्व लाईन घेतली की असं डबल वर्तुळ किंवा डबल सर्कल तयार होतो. तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्येच हाफ सर्कल म्हणजे अर्धवर्तुळाकार. तर हाफ सर्कल आपण हे बघा खालच्या दिशेने घेऊ शकतो. हाफ सर्कलमध्ये आपण डबल हाफ सर्कलसुद्धा काढू शकतो. याचा आकार तुम्ही असाही घेऊ शकता किंवा असाही घेऊ शकता. हे झालं आपलं हाफ सर्कल. हे small single circle, half circle. आता आपण बघूयात टिंब म्हणजे डॉट्स. हे झाले आपले स्मॉल डॉट्स.
ह्या डॉट्समध्येच थोड्या मोठ्या आकाराचे सुद्धा डॉट्स काढायचे. ते काढताना कोन जागीच हा प्रेस करायचा आणि प्रेशर दिल्यानंतर डॉट्सचा आकार कमी जास्त आपल्याला ठरवता येतो. डॉट्समध्ये जास्त प्रेशर द्यायचं आणि एकसारखेच डॉट्स येतील हे बघायचं. हे झाले डॉट्स. आपण बघूया डॉट्स रिंग. रिंग म्हणजे गोलाकार. या रिंग्समध्ये आपण वेगवेगळे आकार घेऊन त्याच्यावर डॉट्स काढू शकतो आणि डॉट्स रिंग तयार करू शकतो. हे बघा, मी सर्कल ड्रॉ केलं अगोदर आणि त्यानंतर त्याच्यावरती डॉट्स काढले. ही झाली आपली डॉट्स रिंग तयार. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या आकाराचे शेपसुद्धा देऊ शकता. बघा मैत्रिणींनो, याची तुम्हाला प्रत्येकी कमीत कमी वीस वेळेस प्रॅक्टिस करायची आहे. हे झालं आपला डॉट्स रिंग तयार. त्यानंतर आपण बघूयात डॉटेड रिंग. यामध्ये शेप न देता डायरेक्ट आपण डॉट्सने एखादा आकार तयार करू शकतो. ही झाली आपली डॉटेड रिंग. यामध्ये वेगवेगळे आकार आपण देऊ शकतो. त्यानंतर हा पण बघा, एक जाड डॉट काढून किंवा मोठा डॉट काढायचा आणि त्याच्या बाजूला डॉट्सनी त्याला सर्कल करायचं. ही झाली आपली डॉटेड रिंग. स्पायरल तयार करताना डाव्या बाजूनी तो फिरवायचा. याच्यामध्ये तुम्ही तीन थरसुद्धा देऊ शकता किंवा तुम्हाला जेवढे देता येईल तेवढे तुम्ही आकार देऊ शकता. हा झाला आपला स्पायरल. याच्यामध्ये हा स्मॉल स्पायरल, हा झाला तुमचा स्मॉल स्पायरल.
याचा उपयोग तुम्ही फुलांच्या डिझाईनमध्ये करू शकता. स्पायरल. त्यानंतर आता आपण बघूयात हाफ स्पायरल. हाफ स्पायरल काढताना व्हीचा शेप देऊन यामध्ये एक डॉट्स काढायचा आणि हा असं एकावर एक एकावर एक हाफ सर्कल काढायची. हा झाला आपला हाफ स्पायरल. किंवा तुम्ही डायरेक्ट डॉट काढून त्याच्यावरनं असा आकार तुम्ही देऊ शकता. हे झालं आपलं हाफ स्पायरल तयार. याच्यानंतर आपण बघूया स्क्वेअर स्पायरल. स्क्वेअर स्पायरल म्हणजे चौकोनी चौकोनाकृती आपल्याला याला आकार द्यायचा आहे. त्यामध्ये सर्वप्रथम सरळ रेष काढून ती नंतर आड उभी रेष काढायची, नंतर आडवी रेष काढून ती परत उभी रेष काढायची आणि त्याचा आकार हा असा तयार होतो. याला म्हणायचं स्क्वेअर स्पायरल. परत बघा, उभ्या आणि आडव्या रेषेपासून हा स्क्वेअर स्पायरल तयार होतो. त्यानंतर आपण बघूया ट्रायंगल स्पायरल. स्लॅन्टी काढायची म्हणजे तिरपी रेष काढायची, मग आडवी रेष, त्याच्यानंतर परत स्लॅन्टी, परत स्लॅन्टी काढून त्याला आडवी रेष. हा झाला आपला ट्रायंगल स्पायरल तयार. स्मॉल ट्रायंगल, हे बघा मैत्रिणींनो, हा झाला आपला स्मॉल ट्रायंगल स्पायरल तयार. त्यानंतर बघूयात हम्प्स. ह्या डिझाईनचा उपयोग मेहंदीला पूर्ण आकार देण्यासाठी होतो आणि याचा उपयोग सर्व मेहंदींमध्ये करतात. अरेबिक मेहंदी, ब्रायडल मेहंदी, सर्व. हे झाले आपले हम्प्स.
Humps हा मेहंदीचा बेस मानला जातो, याने डिझाईन तयार होते. त्याच्यानंतर बघूया आपण डबल हम्प्स. हम्प्स ड्रॉ केल्यानंतर त्याच्या खाली परत हम्प्स काढायचे. हे झाले डबल हम्प्स. तर मैत्रिणींनो, आज आपल्या मोफत मेहंदी क्लासचा दुसरा दिवस, त्यामध्ये आपण शिकलोय सर्कल्स. तर हे बघा, small circles, double circle, half circle. त्याच्यानंतर डॉट्समध्ये बघा आपण स्मॉल डॉट्स काढलेत आणि मोठे डॉट्स काढलेत. त्यानंतर आपण डॉट्स रिंग बघितली या प्रकारची. त्याच्यानंतर डॉटेड रिंग्स तर अशा प्रकारच्या आहेत. त्याच्यानंतर स्पायरल हे असे असतील. त्याच्यानंतर हाफ स्पायरल या प्रकारचे, नंतर स्क्वेअर स्पायरल या प्रकारचे, ट्रायंगल स्पायरल हे असे आणि हम्प्स, त्याच्यानंतर डबल हम्प्स. तर आज आपण एवढे प्रकार बघितले आहेत. दिवस तिसरा, यामध्ये आपण अभ्यासणार आहोत पानांचे प्रकार. तर मैत्रिणींनो, याचा आज तुम्ही किमान वीस वेळेस तरी प्रत्येकी सराव करावा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.